खंडोबाची दरबारीन, पाणी मानधन करीन.
हे रुणू झुणू, हे रुणू झुणू पैंजणाची साद आली कहाणी, तुरु तुरु चाले वान शुक्राची चांदणी.
तुरु तुरु चाले पान शुक्राची चांदणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माला 395 वर्ष उलटून गेली, तरी आजही इथल्या प्रत्येकाच्या काळजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज. ज्या वेळेस घोड्यावर बसलेली, हातात तलवार घेतलेली शिवराय मूर्ती आपण बघतो, त्या मूर्तीमध्ये दिसतो आपली तीच मूर्ती वाटते ज्योतिबा, तीच मूर्ती असते भैरोबा. आणि म्हणून जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी हा विचार, हे नाव आणि शिवरायांचा इतिहास या मातीमध्ये जिवंत आहे. आणि जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जिवंत आहे तोपर्यंतच, होय तोपर्यंतच हे राष्ट्र जिवंत आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जगणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जपणं आणि तो विचार इतरांपर्यंत पोहोचवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात पवित्र कार्य आहे. आणि म्हणून या पारंपरिक दसरा मेळाव्याच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी हा मानाचा मुजरा करूया. सगळ्यांनी जयघोष करायचा आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक.